आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापूर. भारतीय प्राचीन वैद्यकीय ग्रंथांचा अभ्यास आणि आधुनिक वैद्यकशास्त्र यांचा समन्वय साधणारे आणि तीस वर्षाहून अधिक काळ अनुभवातून सुरू होत असलेले तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचे आधुनिक पंचकर्म सेंटर हे कोल्हापूरसह पंचक्रोशीच्या मेडिकल टुरिझमला गतिमानता देणारे ठरेल, असा विश्वास वैद्य स्वागत तोडकर यांनी आज व्यक्त केला. उत्तरेश्वर पेठ, दुधाळी परिसर येथील आधुनिक सुविधांसह येत्या स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्टपासून सुरू होत असलेल्या तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राच्या पंचकर्म सेंटरची माध्यम प्रतिनिधींना माहिती देताना त्यांनी हा विश्वास व्यक्त केला. प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथावर आधारलेल्या पंचकर्माच्या पद्धतीचा शास्त्रशुद्धपणे अभ्यास करून आणि आजवरच्या अनुभवाधारे आधुनिकतेचा समन्वय साधत वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण, रॅपिंग थेरपी, स्वेदन, स्टीम आणि पिजिचली अशा विविध नऊ प्रकारे या ठिकाणी पंचकर्म उपचार केले जाणार आहेत. यासाठी संबंधितांना मुक्काम न करता डे केअरप्रमाणे आपल्या वेळेनुसार हे उपचार घेण्याची ही महत्त्वाची सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आपल्या परिसरातून सोबत उपलब्ध असणाऱ्या विविध नैसर्गिक वनस्पतींचा वापर करून महिला आणि युवतींसाठी खास फेशियलपासून विविध सेवा सुविधाही या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. या ठिकाणी भेट दिल्यानंतर या आयुर्वेदिक आणि निसर्गोपचार पद्धतीची स्वतः माहिती घेऊन आपल्या भागात आमच्या समन्वयाने युवा वर्गाने आपले स्वतःचे सेंटर सुरू करावे यासाठीही आगामी काळात आपले नियोजन आहे. यासाठी पेटंट घेण्याबरोबरच केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीसह आयुष मंत्रालयाकडे प्रस्ताव सादर करण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार कोल्हापूर, मी निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर. आज इथं कोल्हापूरमध्ये एक नवीन कन्सेप्ट आमची तोडकर संजीवनी घेऊन आलेली आहे, जी म्हणजे नैसर्गिकरित्या लोकांना बरं करण्यासाठी. मग गुडघेदुखी असो, कंबरदुखी असो, कोणत्याही प्रकारची थेरपी असो, आपण नैसर्गिकरित्या घेऊ शकता. आमच्या इथं आल्यानंतर निसर्गोपचार, पहिली गोष्ट नाडी परीक्षण केली जाते, तेही फ्री ऑफ कॉस्ट, कोणत्याही प्रकारचं त्याला चार्जेस नाही आहेत. किंवा केसांच्या समस्या असतील तर केसांची सुद्धा मशीन आहे केस चेक करण्यासाठी, तेही आपलं फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि त्याच्यातून आम्ही जे काय द्यायचं ते नैसर्गिकरित्या नॅचरल देतो, जेणेकरून लोकांना कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला बरं होता येईल. घरगुती उपाय जे मी लोकांना सांगत असतो ते लोकांना घरी जमतात नाही जमतात, किंवा तशा पद्धतीचं मटेरियल जमतंय, किंवा ते जे त्याच्यामध्ये मात्रा पाहिजे ती मात्रा नीट जमते न जमते, हे लाईव्ह एकदा बघण्यासाठी म्हणून एकदा तुम्हाला तोडकर संजीवनीमध्ये आलात तर तुम्हाला ते बघायला मिळेल. आम्ही घरगुती उपाय सुद्धा सांगतो आणि त्यानुसार इथं करूनही दाखवतो आणि त्या पद्धतीच्या थेरपीज आहेत, त्या पद्धतीच्या ट्रीटमेंट्स आहेत. मग नवीनमध्ये म्हटलं तर आम्ही रॅपिंग थेरपी आणलेली आहे, नवीनमध्ये आम्ही रिमझिम वॉटर थेरपी आणलेली आहे, नवीनमध्ये आम्ही हृदय बस्ती आणलेली आहे, नवीनमध्ये असं खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि नवीनमध्ये नॅचरल, आता महिलांच्यासाठी तरी बघितलं तर नॅचरल ज्या काही घटकांचा वापर करून फेशियल करणं किंवा बॉडी मसाज करणं अशा सगळ्या पद्धतीच्या आम्ही थेरपीज इथं आणलेल्या आहेत. आता जर बघितलं तर नॅचरलमध्ये फेशियलसाठी जर बघितलं तर आम्ही उमराची क्रीम असेल किंवा सीताफळाच्या गरापासून बनवलेली क्रीम आहे, पेरूच्या गरापासून बनवलेली क्रीम आहे किंवा स-, सफरचंद आहे त्याच्यापासून बनवलेली क्रीम आहे, स्ट्रॉबेरीपासून बनवलेली क्रीम आहे. गुलाब पाणी आम्ही स्वतःच्या इथं मॅन्युफॅक्चर करतो, म्हणजे स्वतःच्या इथं आम्ही तयार करतो नॅचरल गुलाब पाणी. तेलाचं सुद्धा आम्ही तेल जे मसाजला वापरतो ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं आम्ही रॉ मटेरियल आणून त्याच्यापासून स्वतः तेल बनवतो आणि ते तेल विविध प्रकारच्या केसांसाठी जी तेल आहेत, मग त्यात कडुलिंबाचं तेल असेल बऱ्यापैकी असे सगळे आहेत, कढीपत्त्याचं तेल आहे, कडुलिंबाचं तेल आहे किंवा तिळाच्या तेलामध्ये अजून बरेच घटक घालून आपण केस खूप छान पद्धतीनं करू शकतो. मग त्यात पारंब्या आल्या उमराच्या ह्याच्या वडाच्या पारंब्या आल्या, वडाच्या पारंब्यांपासून सुद्धा आम्ही बऱ्यापैकी तेलं बनवलेले आहेत. ही तेलं आपण वापरून चांगलं आपलं केसांची निगा राखू शकतो. फेशियलसाठी तुम्ही वेगवेगळ्या क्रीम ज्या आहेत त्या तुम्ही घरी स्वतः बनवू शकता. बघायचं असेल तर तुम्ही तोडकर संजीवनीमध्ये येऊन बघूही शकता, एकदा फेशियल घेऊही शकता आणि त्यानुसार स्वतःच्या स्किनची काळजी घेऊ शकता. सुंदर दिसावं असं प्रत्येकाला वाटतंय तर नक्की येऊन तुम्ही बघू बघून जावं असं मला वाटतंय. कोल्हापूरच्या सगळ्या लोकांना मी विनंती करेन की तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि नैसर्गिक जे खरोखर निसर्गोपचार कसं असतं किंवा नैसर्गिक घटकांचा वापर करून आपण कसं चा-, चांगलं आणि छान राहू शकतो हे बघायचं असेल तर नक्की तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. मी संशोधन एका गोष्टीचं केले की जुन्या ग्रंथांचं, जुने ग्रंथ जे मला जे जे मिळाले तेवढे मी घेतले, ते वाचले आणि त्याच्यातून जे जे काय मिळालं त्याचा मी उपयोग इथं केलेला आहे. म्हणजे आपल्या पुरातन ऋषीमुनींपासून लेप थेरपी आहे, मग ते वेगवेगळ्या प्रकारचे लेप असतात जे आपल्या डिसीज वाईज आपल्याला दिले जातात. तर अशा ग्रंथांमधले जे काही आहेत तर तेच आम्ही इथं जुन्या काळातलं जे काय आहे ते आम्ही परत आणण्याचा प्रयत्न केला. इव्हन नाडी परीक्षण सुद्धा त्यांच्याशी नक्की करण्याची इच्छा आहे, पण कसं आहे की जोपर्यंत स्वतःची ताकद परमेश्वर जोपर्यंत देतोय तोपर्यंत करायची इच्छा आहे. बाकी पुढे काय जर मोठ्या प्रमाणात करायचं, आता मुंबई पुण्याला जर करायचं जर झालं तर मी नक्कीच त्या गोष्टींचा विचार करेन आणि आयुष मंत्रालयाला नक्की मी साकडं घालेन की बाबा आम्हाला यात थोडंसं सहकार्य मिळावं म्हणून. हे शिकावं सगळ्यांनी असं वाटतंय. आता सरकार सुद्धा प्रयत्न करायला लागले की निसर्गोपचार आणि आयुर्वेदा कॉलेजेस निघायला लागलेले आहेत. तर तरुणांना मी नक्की सांगेन, तरुण तरुणींना की कसं आहे, करिअर म्हणून बरीच M P S C U P S सीकडे बघत असतात, काय काय असतात, पण निसर्गोपचार हा भारत देशाचा आहे, ह्याला खूप बाहेरच्या देशातनी खूप मागणी आहे. यात सुद्धा खूप छान करिअर होऊ शकतं. मला वाटतं की मी पण यातूनच करिअर केलेलं आहे आणि असं बघून प्रत्येकानं थोडं जरी प्रयत्न केला तर आपल्या भारत देशाच्या आयुर्वेदाचा, निसर्गोपचाराचा प्रसार प्रचार खूप चांगलाही होईल आणि बाहेरच्या देशातले लोक जे करन्सी आहे ते आपल्या देशात आपण आणू शकतो असं मला वाटतंय. चांगल्या पद्धतीनं इन्कम सोर्स पण होईल. धन्यवाद, thank you.
वैद्यकीय क्षेत्रात नवीन पाऊलवाट ठरणाऱ्या या संजीवनी पंचकर्म केंद्रास सर्वांनी आवर्जून भेट देऊन माहिती घ्यावी, असे आवाहन स्वागत तोडकर आणि सौ संजीवनी स्वागत तोडकर यांनी शेवटी संयुक्तपणे केले.